आज आणि उद्या जे व्याख्याते तुमच्या समोर येणार आहेत त्याचं नियोजन आदरणीय रोहितदादा यांनी तुमच्यासाठी केलेलं आहे. खरं तर कोहिनकर सरांना मी 2च मिनिटं भेटले होते एका शाळेच्या कार्यक्रमात. मला आता आठवत असेल सर, तुम्ही मला पुस्तकं दिली होती, पण सरांचं सेशन मी कधीच अटेंड नव्हतं केलं. मी शारदानगर आणि माझ्या काही स्टाफसाठी वगैरे घेतलं होतं, पण मला खूप इच्छा होती की तुमच्या सेशनला बसायचं आणि आज मी ठरवलंच होतं. आज खूप गडबड होती खरं, पण मी आज ठरवलं होतं की आज कोहिनकर सरांचं सेशन अटेंड करायचं. आज मी पहिल्यांदा सरांच्या सेशनला बसले. कदाचित तुमचा असा गैरसमज असेल की त्यांची माझी खूप मोठी ओळख आहे, ऐकलं खूप होतं, पण भेटले मात्र आज. आणि आज तुमचं हे 1.5-2 तासाचं सेशन मी आज अटेंड केलं. मगाशी तुम्ही कोविडचा मुद्दा सांगितला सर, मी 2-2.25 वर्ष कोविडसाठी काम करताना हे अनुभवलं आणि मी जिथे जिथे जायचे त्यांना सगळ्यांना सांगायचे की बातम्या बंद करा, TV बंद करा, वर्तमानपत्र सध्या वाचू नका, कारण टीव्हीवरच्या बातम्या आणि वर्तमानपत्र यांनी जी भीती निर्माण केली होती त्यामुळे खरं जास्त माणसं गेली. कारण जेव्हा मी कर्जत जामखेडमध्ये जेव्हा लोक मृत झाली होती तेव्हा मी सांत्वन भेटीला घरामध्ये जात होते, तेव्हा माझ्याकडे रेकॉर्ड आहे, रजिस्टर आहे, आणि त्या रजिस्टरवर मी पाहिलं की आजारपणापेक्षा माणसं भीतीने जास्त गेलेली आहेत. भीती म्हणजे एकदा का भीतीचं साम्राज्य सुरू झालं तर काही नसलेला माणूस हा काही मिनिटांमध्ये काही तासांमध्ये मृत होऊ शकतो. हे एक भीतीचं खूप मोठं हे आहे आणि त्याचं सरांनी आपल्याला खूप छान पद्धतीने सांगितलं. मी माझ्या लाईफमध्ये घेतलेला एक अनुभव आहे सर. मी बारामतीला काम करते, एज्युकेशनमध्ये गेले 35 वर्ष. माझ्याकडे कर्मवीर योजना आहे. कर्मवीर योजना म्हणजे कर्मवीर अण्णांच्या नावाने चालवली जाणारी योजना. कारण आप्पासाहेबांचं शिक्षण कर्मवीर अण्णांच्या सानिध्यात झालं होतं. त्यामुळे आप्पासाहेब गेल्यानंतर मी ठरवलं होतं की एक असा उपक्रम आपण चालू करूयात की जो कर्मवीर अण्णांच्या नावाने असेल. आणि तिथे आम्ही दत्तक घेतलेल्या मुली असतात, 100 मुली असतात, ज्यांना वडील नाहीत, ज्यांचं घरामध्ये प्रॉब्लेम आहे, ज्या नॅशनल लेवलच्या प्लेयर आहेत पण परिस्थिती नाही, अशा 100 मुली आम्ही दत्तक घेतो. आणि मी त्या दत्तक मुलींसाठी एक योजना चालू केली, त्यांच्यासाठी शिक्षण, कपडे सगळं त्यांना विनामूल्य द्यायचं आणि त्यांना घडवायचं. मग मी त्या उपक्रमाला नाव दिलं कर्मवीर अण्णांचं, कारण कर्मवीर अण्णांनीच खरं तर स्वावलंबी शिक्षणाचा पाया घातला. आणि त्या मुलींना माझ्याकडे हॉस्टेल नव्हतं आणि आप्पासाहेबांच्या विचारांप्रमाणे संस्था चालवत असल्यामुळे शिक्षणाचा धंदा आम्ही कधी केला नाही. त्यामुळे परिस्थिती शिक्षणाची आणि आमच्या संस्थेची फार तशी जेमतेम असायची. आणि मी सतत ध्यास घेतला आणि मी शेवटी ते कागदावर लिहिलं की माझ्या मुलींसाठी जे काय लिहायचं ते लिहिलं. माझं जे स्वप्न होतं की माझ्या कर्मवीर अण्णांच्या संस्थे ह्याच्यामध्ये शिकणाऱ्या मुलींसाठी मला वसतिगृह, म्हणजे मी सगळं सकारात्मक लिहिलं त्याच्यामध्ये, मला बिल्डिंग बांधून मिळते, माझ्या मुलींना हे मिळणार आहे, मला ते, आणि ते रोज मी वाचायचे.
आश्चर्य वाटेल, एकदा प्रतापराव पवार माझ्याकडे एका कार्यक्रमाला येणार होते. मी प्रताप काकांना फोन केला, म्हटलं काका तुम्ही येताय पण मला तुमची एक मदत हवी आणि एक अडचण आहे, आपल्या कर्मवीर योजनेमध्ये शिकणाऱ्या सगळ्या मुली पत्र्याच्या शेडमध्ये राहतात, तर मला वसतिगृह बांधून पाहिजे, तर मला तुम्ही कशी मदत करा. आणि त्यांनी फोन ठेवला आणि त्यांनी एका व्यक्तीला फोन केला, म्हणजे मी बारामतीला चाललोय आणि असा असा एक कार्यक्रम आहे आणि मी चाललोय, तर तू माझ्याबरोबर चल. आणि ती व्यक्ती म्हणाली की माझं हेलिकॉप्टर आहे, तर आपण गाडीने जाण्यापेक्षा आपण हेलिकॉप्टरने जाऊ. आणि ते दोघं जण हेलिकॉप्टरने बारामतीला आले. मग त्या व्यक्तीला ते कार्यक्रम झाला आणि आम्ही कर्मवीर योजनेच्या मुलींच्या सोबत आम्ही प्रताप काका आणि ती व्यक्ती अशा आम्ही बसलो आणि त्या मुलींनी ओळख करून दिली, नावं सांगितली, आम्ही कुठून आलो, काय आलं काय आले. त्या व्यक्तीच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्या माणसाने उठताना मला शब्द दिला, वहिनी पुढच्या वर्षभरामध्ये या मुलींसाठी संपूर्ण सुसज्ज वसतिगृहाची बिल्डिंग तयार असेल. आणि त्यांनी त्यांच्या आईच्या नावानं ते हॉस्टेल मला बांधून दिलं. त्याच्यामध्ये कुठलीही कमतरता त्यांनी ठेवली नाही. म्हणजे तुम्ही जेव्हा एका विधायक कामासाठी किंवा एखाद्या पवित्र कामासाठी किंवा एखाद्या समाज याच्यासाठी जेव्हा काही चांगला विचार करता आणि त्याचा ध्यास घेता, ते नक्की स्वप्न तुमचं पूर्ण होतं. दुसरा मला मुद्दा सांगावासा वाटेल की पवार साहेबांचा जेव्हा कॅन्सर डिटेक्ट झाला त्यावेळेला त्यांची सर्जरी झाली. त्यावेळेला त्यांनी डॉक्टरांना विचारलं किती माझ्याकडे दिवस आहेत. तेव्हा त्या सर्जरी करणाऱ्या डॉक्टरनी सांगितलं 6 महिने साहेब तुमच्याकडे आहेत. साहेब म्हणाले मी तुला परत भेटतो. डॉक्टर गेले पण साहेब अजून आहेत, 25 वर्ष झाली. आजचं जर तुम्ही त्यांचं चालणं, त्यांचं बोलणं, त्यांचं सगळं वागणं आणि ताकद बघत असाल तर ही फक्त मनाची ताकद आहे. त्यामुळे आपण सर्वांनी ही सगळी जी काही माणसं आपल्या अवतीभोवती असतात ना, त्यांच्याकडनं आपण नेहमी काहीतरी शिकलं पाहिजे. मगाशी अंबानींची क्लिप दाखवली. अंबानी तुम्हाला माहिती आहे की पेट्रोल पंपावरती पेट्रोल टाकणारा एक साधा मुलगा, आणि तुम्ही मध्ये त्याच्या मुलाचं लग्न पाहिलं असेल, कोणालाही हेवा वाटेल आणि द्वेष वाटेल असं लग्न होतं ते. किती जणांना त्याचं कौतुक वाटलं मला माहिती नाही, पण जे हिरं माणकं आणि कपडे आणि जो काही हे केला ते अंबानीच्या नातवाचं लग्न होतं. म्हणजे एकेकाळी पेट्रोल पंपावर पेट्रोल भरणारा माणूस आणि त्याच्या नातवाचं लग्न, जागतिक लेवलला गाजलेलं लग्न, हे हा एक जो काही हे आहे ना, ते सगळं वैभव त्या अंबानी कुटुंबाने उभं केलं. शेवटी अंबानी आणि टाटा याच्यात फरक आहे हे तर काही आपण मानतोच, कारण मी पण जे टाटांनाच मानते, कारण माझं एक आदर्श आहे टाटा.
दुसरा परवा मी काल एक जणाला फोन केला, अविनाश पोळ सरांना, त्यांना म्हटलं सर, तर म्हणले काय आश्चर्य आहे ताई, मी काल तुमची आठवण काढली होती टेलिपॅथी, आणि आज तुमचा फोन आला. हे खरंच आहे. जेव्हा तुम्ही खूप आतुरतेने आणि मनापासून आठवण काढता त्या व्यक्तीचा फोन तुम्हाला येतो किंवा काहीतरी निरोप तुम्हाला पोचतो. ही आहे टेलिपॅथी. म्हणजे मनाची ताकद एवढी प्रचंड आहे मुलींनो आणि मुलांनो, फक्त त्याच्यासाठी चांगल्या आपल्या कार्यकर्तृत्वासाठी, आपल्या करिअरसाठी, आपल्या स्वप्नांसाठी तुम्ही त्याचा प्रयोग करा. मी सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेली मुलगी, महिला, आज 2 नातवंडांची आजी, आज सरांचं लेक्चर ऐकत असताना आज मी खूप शिकले. प्रत्येक गोष्ट मी मनापासून त्यांची ऐकली आणि आजपासून मी काही संकल्प केले की माझ्या आयुष्यात मी आणखीन काही चांगले बदल करायचे असेल, ज्या सरांनी सांगितलेले सगळे प्रयोग आहेत ते मी पण करणार, कारण मला अजून 10 वर्ष, आत्ता माझं वय 65 आहे, मला माहिती नाही माझा किती आयुष्य आहे, अजून 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष, शेवटच्या क्षणापर्यंत मला माझ्या पायावर उभं राहायचं आहे आणि चांगलं काम करायचं आहे. आणि त्यासाठी आपलं आरोग्य चांगलं असलं पाहिजे. आणि हा जर विचार तुम्ही तुमच्या रोज मनाला आणि शरीराला दिला तरच तुम्ही निरोगी राहू शकता, नाही तर तुम्ही विचार करा 50 ओलांडलेल्या महिलांची आज तब्येतीची, आरोग्याची काय परिस्थिती आहे. आणि म्हणून आपण नेहमी सकारात्मक विचार करावा आणि सकारात्मक दृष्टीने पावलं टाकावीत. आणि करिअर, जसं सरांनी सांगितलं तसं करिअर ॲप्टिट्यूड टेस्ट आणि इतर गोष्टी जर तुम्ही केल्या तर कदाचित रस्ता चुकणार नाही आणि 2-3 वर्ष आपली वाया जाणार नाही. मगाशी मागच्या वेळेला सर तुमचा एक मी एक छोटासा हे ऐकला होता, जन्माला आल्यावरती लंगोट असतो, लंगोट घातला जातो, त्या लंगोटला खिसा नसतो, म्हणजे तुम्ही येताना रिकामं येता आणि जाताना जे कफन घातलं जातं, पांढरं कापड तुमच्या बॉडीवरती घातलं जातं आणि पूर्ण चेहऱ्यासकट सगळं सुतळीने बांधतात, त्याला सुद्धा खिसा नसतो. परवा आपल्याकडे एक असाच तरुण 27-28 वर्षाचा अचानक गेला, तो रोहितचा कार्यकर्ता होता. मला खूप वाईट वाटलं की 27-28 वर्षाचा मुलगा हार्ट अटॅकनी कसा काय गेला. अजून मला त्या म्हणजे त्याचं वाईट वाटतं की इतक्या तरुण वयामध्ये हार्ट अटॅक कसा काय येतो. पण एक लक्षात घ्या बाबांनो की येताना हात रिकामे आहेत आणि जाताना पण हात रिकामे राहणार आहेत. त्याच्यामधलं जे काय आहे ना तो स्पेस आहे ते तुमचं आयुष्य आहे. त्यामुळे तुम्ही ठरवा तुम्हाला कसं जगायचंय, कशा पद्धतीने जगायचंय आणि काय करायचं आहे. मगाशी सर काय प्रयोग घेत होते, मागच्या कोपऱ्यामध्ये हसण्या खिदळण्याचा आवाज येत होता, मला वाईट वाटलं थोडा वेळ.
पण मी विचार केला की ती जर ती मॅच्युरिटी तिथं असते किंवा ती एक समज तिथं असते तर कदाचित हा आवाज तिथून आला नसता. त्यामुळे आपण समोर काय चाललंय, विषय काय चाललाय, आपण काय करतोय याचं भान तरुणांना असलं पाहिजे. आमच्यासारख्यांना नाही, तुम्हाला असलं पाहिजे. त्याला मॅच्युरिटी म्हणतात, त्याला परिपक्वता म्हणतात, त्याला विचार म्हणतात. हे तुम्ही मुलांनी शिकलं पाहिजे. समोर काहीतरी खूप चांगला विषय चाललाय आणि आपण काहीतरी कॉमेंट्स पास करतोय आणि आपण हसतोय, याला मॅच्युरिटी म्हणत नाही, ह्याला पोरकटपणा म्हणतात किंवा याला एक बालिशपणा म्हणतात. त्यामुळे त्याचं पण भान आपल्या मुलांनी ठेवलं पाहिजे. आत्महत्या करण्याचा तुम्ही तर ते सांगितलंच की आत्महत्याचे विचार मुलांच्या मनामध्ये येतात आणि मुलं आत्महत्या करतात. अशा पद्धतीने इतकं छान शाहरुख खान तर सर्कस एक सिरियल होती, त्या सिरियलमध्ये तो काम करत होता. इतका सर्वसामान्य, म्हणजे शाहरुखला जर मी तुमच्या समोर आणला तुम्ही विश्वास ठेवणार नाही, एवढासा चिंटुकला आहे, तब्येत अशी आहे त्याची. म्हणजे जो तुम्ही स्टेजवर शाहरुख खान बघाल तो आणि स्क्रीनवर बघता त्या शाहरुख खानमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. पण एवढासा चिंटुकला बारीकसा शाहरुख खान आज सगळ्या देशावर, सगळ्या जगावर राज्य करतोय आणि सगळ्यात श्रीमंत सिनेकलावंत म्हणून आज त्याचं नाव आहे की ज्याच्याकडे काहीही नव्हतं. ह्या सगळ्या गोष्टी आज कोहिनकर सरांनी सांगितल्या, मी त्यात थोड्याशा रिपीट केल्या तुमच्यासाठी. आणि म्हणून तुम्हा मुलांना आज, काल, आज आणि उद्या वेगळ्या विषयावरती वेगवेगळ्या गोष्टी तुमच्या समोर आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही सगळेजण करतोय. फक्त सजग राहा, कान आणि डोळे उघडे ठेवा, अंतर्मुख व्हा आणि स्वतःमध्ये जो राजहंस लपलेला आहे त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करा. आज नाही तर कधीच नाही. धन्यवाद.